नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला कांदा लागवडबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला कांदा लागवड करायचा आहे तर पेरणी करावी का वाफा पद्धतीने करावा का सरी पद्धतीने करावा, ह्याची संपूर्ण माहिती करणार नाही. कुठल्या ह्याच्यावर ॲव्हरेज येतो आहे तुम्हाला सांगतो. पेरणी ही शक्यतो करूच नये. जर तुमच्याकडे शेतीचे म्हणजे कांदा लागवडीचा भाव जर चौदा ते पंधरा हजार रुपये एकर असेल तर पेरणी केली तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही लागवड केलेल्याचा उतार चांगला येतो आणि वाफा पद्धतीने केलेल्याचा उतार एकदम चांगला येतो. त्यासाठी तुम्ही पेरणी करू नये शक्यतो, कारण त्याला जवळजवळ सहा महिने लागतात कांदा निघण्यासाठी, पाच ते सहा महिने.
हे कर की, ते आपले आहे का बघ
आणि लागवड केलेला कांदा हा तीन ते साडेतीन महिन्यात निघून जातो व भावामध्ये गवतो, चांगल्या टन निघतं, एक साईज होतो सगळे.
घे घ्याल
नवीन बेड पद्धतीने बी चांगला आहे, पण त्याला एक समान खतं मिळत नाही, त्यामुळे तो पण कांदा फुगत नाही.
घेऊ दे, काय लेकराच नाद असला का. पंधरा हजार आम्ही पंचेचाळीस हजार टी व्ही फुलली तर आम्ही काय म्हणतो नाही त्याला.
त्यामुळे वाफा पद्धतीने किंवा आपले जुने सरी पद्धतीने कांदा लावू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. कांदा लागवडीआधी तुमचं सगळं तणनाशकाने म्हणजे ओझोन या तणनाशकाने संपूर्ण काळभंगा रान करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही रोटरू शकता, रोटरून डायरेक्ट सरी काढा किंवा वाफा करून त्यात लागवड करू शकता. त्याच्या आधी तुम्हाला एक दीड ते दीड महिन्यापर्यंत आधी रोप टाकणं गरजेचं आहे, कारण ते रोप टाक लावणीला यायला सव्वा ते दीड महिने लागतात. रोप लावताना सरासरी एक इथपर्यंत असावं म्हणजे चांगलं चिटकतं, चांगला फुगवून यायला सुरुवात होतो कांदा. सध्याच्या महागाईच्या काळात खर्चाच्या हिशोबाने तुम्ही शक्यतो कांदा पेरूच नये. वाफा पद्धत किंवा सरी पद्धत या पद्धतीने कांदा लावा, म्हणजे चांगले रोपे बसतात व चांगले ॲव्हरेज निघते. ॲव्हरेज जर चांगले काढले तर भाव वीस बावीस रुपये अठरा रुपये जरी भेटला तरी चांगले पैसे होतात. सरासरी सातशे ते आठशे रुपये एका गोणीसाठी मागे मिळतात तुम्हाला. हे फक्त तुम्हाला लागवडीचे नियोजनाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला फवारणी व्हिडिओ आधीचे आधीही मी टाकलेला आहे चॅनलवर, पण सध्या ज्या शेती हलक्या शेतीतील चेबडाच्या शेतातील वापसा झाला आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा मी व्हिडिओ लागवडीसाठी बनवला आहे. सध्या भाव हा तेवीस चोवीस रुपये आहे, पण हा जानेवारी डिसेंबर ते फेब्रुवारी या तीन महिन्यात चांगला भाव वाढण्याची शक्यता आहे. सध्या जुना शेतकऱ्यांचा स्टॉक आहे, व्यापाऱ्यांचा स्टॉक आहे, तो थोडाफार मार्केटमध्ये आहे कांदा. चांगला जर भाव घावायचा होड असेल तर तुम्ही आता लागवडच करा, पेरणीच्या नादी लागूच नका, कारण सहा महिने तुम्हाला मार्च एप्रिल येईल, त्या टायमाला संपूर्ण शेतकऱ्यांचा फुरसुंगी कांदा येतो. व फुरसुंगी कांदाला सरासरी जर चांगला जर सांभाळला तर एका शेतकऱ्याला एकरामध्ये पाचशे ते सहाशे गोणे निघतात. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.